नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच पेशंटची तक्रार असते की एकदाच पोट पूर्ण साफ होत नाही, दिवसातून तीन चार पाच वेळेला शौचाला जावं लागतं, तरीही पोट साफ झाल्याचं समाधान मिळत नाही, पोटामध्ये दुखतं, आवाज येतो, पोट फुगलेलं, जड, गॅसेस होतात वारंवार, विशेषतः काहीही खाल्लं की लगेचच प्रेशर येतं, खाल्लेलं पचत नाही. एक साधं उदाहरण डोळ्यासमोर घ्या, एखादं पिकलेलं फळ आहे तर त्यातून रस हा अगदी सहजतेने निघतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात सुद्धा अन्नपचन पूर्ण झालं, नीट झालं की मल चांगला तयार होतो, तो सहजतेने बाहेर सुद्धा पडतो. पण तेच एखादं कच्चं फळ असेल तर त्यातून रस जो आहे तो अगदी त्रासाने अर्धवट, पातळ, आंबट, चिकट असा बाहेर पडतो. त्याच पद्धतीने शरीरात सुद्धा अन्नपचन पूर्ण नाही झालं, नीट नाही झालं की मल चांगला तयार होत नाही, त्यामुळे सतत खूप चिकट, फेसाळ अशी पातळ द्रव मलप्रवृत्ती वारंवार होत राहते, खाल्लेलं काहीही अंगी लागत नाही, त्यामुळे वजन कमी होतं, थकवा, अशक्तपणा, कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन्सची कमतरता होते, केस गळतात, डोकं दुखतं. यात सर्वाला मॉडर्न सायन्समध्ये I B S, irritable bowel syndrome, syndrome का तर अनेक लक्षणांचा समुच्चय, आयुर्वेदामध्ये ग्रहणी रोग असं म्हटलेलं आहे, जो अतिशय त्रासदायक असतो. त्यामुळेच हा आजार मुळापासून बरा करण्यासाठी याची कारणं समजून घेऊन ती टाळणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय हा कायमचा बरा होणार नाही. तसंच आहार खूप महत्त्वाचा ठरतो, कारण यामध्ये पचन बिघडलेलं आहे, खाण्याची भीती वाटते असं बऱ्याचदा पेशंट सांगतात. तर काय खावं, काय टाळावं. तसंच व्हिडिओच्या शेवटी करायला अतिशय सोपे पण अत्यंत प्रभावी असतील असे तीन gharguti upay, आयुर्वेदिक औषधं सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता, पुढे पुढे न पळता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होईलच. आणि छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एक गोष्ट सर्वांनी आवर्जून लक्षात घ्या की I B एसचं निदान हे कुठलीही टेस्ट, सोनोग्राफी, एंडोस्कोपीतून होत नाही, तर रुग्णाच्या लक्षणांवरूनच त्याचं कन्फर्म डायग्नोसिस करावं लागतं. त्यामुळे तुम्हाला I B S असेल किंवा नसेल, पण वर पाहिलेली लक्षणं असतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर या आजारामध्ये नेमकं होतं काय हे थोडंसं आधी समजून घेऊयात. तर ग्रहणी म्हणजेच लहान आतडे, आयुर्वेदामध्ये त्याचं कार्य सांगितलेलं आहे, अन्नम गृह्णाति पचती विवेचयती मुंचती, म्हणजेच अन्न पचनानंतर मधून जे पोषक घटक सप्तधातू आहेत, रक्त असेल, विटॅमिन्स, मिनरल्स हे शरीरामध्ये शोषून घेणं आणि उरलेला जो भाग आहे तो पुढे मोठ्या आतड्यांकडे मल तयार करण्यासाठी पाठवून देणं. पण अन्नपचन बिघडलं की हे न पचलेलं अन्न तसंच आतड्यांमध्ये साठत जातं. अन्न एका ठिकाणी बराच काळ साठलं की ते सडतं, आंबटतं, त्यामध्ये बॅक्टेरियाची वाढ होते, त्यामुळेच आतड्यांना इरिटेशन सतत जाणवत राहतं, आतड्यांना सूज येते आतून, त्यांची धारणशक्ती कमी होते. त्यामुळेच असं न पचलेलं जे अन्न आहे ते मला वाटे अगदी म्हणजे पातळ फेसाळ असं सतत बाहेर पडत राहतं आणि तरीही पोट साफ झालंय असं वाटतच नाही, कारण पचनच पूर्ण झालेलं नसतं. मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा याचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. I B S D, D म्हणजेच डायरिया, जुलाब, त्यातही मॉर्निंग डायरिया म्हणजे सकाळच्या वेळेला वेग हे तुलनेने जास्त असतात. दुसरा प्रकार आहे I B S C म्हणजे कॉन्स्टिपेशन होतं किंवा काहींना मिक्स्ड कंडिशन, कधी पातळ जुलाब होत आहेत, कधी कॉन्स्टिपेशन होतं. बऱ्याचदा पेशंट कन्फ्यूज सुद्धा झालेले यामुळे पाहायला मिळतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा मुहुर्बद्ध मुहुर्द्रव म्हणजे कधी बद्ध म्हणजे कॉन्स्टिपेशन होतं, बद्धकोष्ठता, तर कधी द्रव मलप्रवृत्ती वारंवार होत राहते. याच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सांगितलेलं आहे ते म्हणजेच अग्निमांद्य, पचनशक्ती कमकुवत होणं. ती का होते तर चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी, सततच जंक फूड, हॉटेलिंग, बाहेरचे उघड्यावरचे अस्वच्छ पदार्थ, पॅकेटमधले तळलेले पचायला जड असे पदार्थ, कोल्ड्रिंक्स सतत खाणं किंवा जेवणाच्या वेळा निश्चित नसणं, आज सकाळी दहा वाजता जेवायचं, उद्या मग दोन तीन वाजता जेवणं, किंवा अजीर्णाशन म्हणजे पहिलं अन्न खाल्लेलं पचलेलं नाहीये तरी पुन्हा सतत खातोय, काही ना काहीतरी तोंडामध्ये टाकण्याची सवय असते. विषम आहार म्हणजे एखाद दिवशी आवडता मेनू आहे तर अगदी पोटाला तडस लागेपर्यंत जेवायचं आणि एखाद दिवशी आवडीचा पदार्थ नाहीये तर उपवास किंवा मग अगदी थोडंसं खायचं, किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी पिण्याची सवय, सकाळी उपाशीपोटी तांब्याभर किंवा जेवण झाल्यानंतर तांब्याभर वगैरे असं पाणी पिल्यामुळे पोटामध्ये आहार रस जो आहे तो अतिशय पातळ असा होऊन जातो, पचनशक्ती कमी होते, अग्नी जो आहे पचन करणारा तो विझतो, त्याची तीव्रता कमी होते. मॉडर्न सायन्सनुसार सुद्धा पोटातलं ॲसिड डायल्यूट होतं अतिप्रमाणात पाणी पिल्यामुळे, परिणामतः अन्न पचत नाही, त्याचा ताण जो आहे तो आतड्यांवर येतो, अन्न तसंच तिथे पडून राहतं आणि मग I B S होतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजेच मलमूत्रांचे वेग अडवून धरणं. बऱ्याच जणांना सवय असते, काहीतरी काम आहे, मीटिंग चालू आहे, आळस करतात आणि मग लघवी किंवा शौचाला लागलेली असते पण तशीच अडवून धरायची. हे असं मल जे आहे टाकाऊ पदार्थ आहे तर हे तसेच साठत गेले की आतड्यांचे, पोटाचे सर्व जे स्नायू आहेत ते कमकुवत होतात. अति महत्त्वाचं कारण म्हणजेच गट ब्रेन ॲक्सिस सांगितलेलं आहे. आपल्या पोटाचे सर्व स्नायू हे मेंदूच्या इशाऱ्यावर काम करतात. स्ट्रेस, टेन्शन, भीती, चिंता, विचार काळजी अशा सर्व मानसिक भावांचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या पचनावर होत असतो. अनुभवही तुम्ही घेतला असेल, काहीतरी महत्त्वाचं काम आहे, डोक्यामध्ये टेन्शन आहे, प्रेझेंटेशन किंवा इंटरव्ह्यू आहे आणि त्यामुळे जुलाब लागलेले आहेत. I B एसच्या पेशंट्समध्ये तर हे बऱ्याचदा होतंच की डोक्यातच कुठेतरी त्यांच्या हे बसलेलं असतं की हे खाल्लं की मला टॉयलेटला जावं लागणार, डोक्यामध्ये असं आणलं की ते होतंच. मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा हा सायकोसोमॅटिक डिसीज म्हणजेच शरीर आणि मन, मानसिक अशी दोन्ही इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये असते. त्यामुळे मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होणं हे या आजारावर कायमची मात करण्यासाठी खूप गरजेचं आहे. फ्री राहणं, पॉझिटिव्ह विचार करणं, रिलॅक्स राहणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही रोज सकाळी दहा मिनिट मेडिटेशन, ध्यान, प्राणायाममध्ये सुद्धा कपालभाती, अनुलोम विलोम हे करू शकता. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे बैठे काम सतत, काहीही शरीराची हालचाल होत नाही, त्यातही विशेषतः आतड्यांची तर हालचाल होतच नाही. तर अशा वेळेला सुद्धा आतड्यांची शक्ती कमी होत जाणार आहे, आतड्यांची लवचिकता कमी होत जाणार आहे, परिणामतः I B S. तर याच्यावर मात करण्यासाठी रोज किमान अर्धा तास ब्रिस्क वॉकिंग म्हणजे फास्ट चालणं, तसंच योगासनं की ज्यामध्ये पोटाला ताण पडेल, पोटाच्या स्नायूंचा व्यायाम होईल, त्यामध्येही सूर्यनमस्कार, पवनमुक्तासन, हलासन, वज्रासन हे केल्याने खूप चांगल्यासाठी त्याच्यापासून आपल्याला कायमची मुक्ती मिळवायची असेल तर एक हेल्दी लाईफस्टाईल ठेवणं खूप गरजेचं आहे. वेळेवर जेवण, वेळेवर झोप, वेळेवर शरीराला गरज असेल त्याप्रमाणे, अतिप्रमाणात नाही किंवा कमी पण नाही, असं घोटघोट व्यवस्थितपणे पाणी पिणं, जेवणाच्या वेळा निश्चित करणं, थोडासा व्यायाम ठेवणं की जेणेकरून आतड्यांना ताण येणार नाही, त्यांची शक्ती वाढेल, ते मजबूत होतील. ट्रिगर्स ओळखणं म्हणजे आहारामधले तर बऱ्याचदा असं होतं की स्पेसिफिक पेशंटमध्ये स्पेसिफिक काहीतरी खाल्लं की मगाशी सांगितलेले जे त्रास आहेत त्याची तीव्रता वाढते. त्यामुळे या आजाराचा अतिविचार न करता जागरूकतेने आपल्याला कुठल्या गोष्टीचा त्रास होतो याची नोंद ठेवून ते स्पेसिफिक पदार्थ टाळणं. आहारामध्ये सुद्धा चार असे पदार्थ आहेत की ज्याच्याने बऱ्याच जणांना त्रास होतोच. त्यातलं सगळ्यात पहिलं म्हणजेच गहू. ग्लुटेन आहेत, पचायला जड आहे, त्यामुळे या आजारामध्ये पचनशक्ती कमी झालेली असते, तर हे अजूनच जास्त पचायला जड जातात. अगदीच तुम्हाला खायचेच असतील, पचत असतील तर दुपारच्या वेळेला एखाद दुसरी पोळी किंवा मग त्याचा दलिया बनवून, त्याहीपेक्षा जर का तुम्ही मिलेट्स म्हणजे ज्वारी, नाचणी, बाजरी यांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश केला तर ते फायद्याचं ठरतं. डाळींमध्ये सुद्धा मूग डाळ ही सर्वश्रेष्ठ आहे, पचायला हलकी, प्रोटीन्स वगैरे पण त्यामध्ये भरपूर असतात. त्यामुळे दुसरा पदार्थ म्हणजेच कच्ची मोड आलेली कडधान्य आणि कच्चे सॅलड्स. म्हणजे आपल्याला बऱ्याचदा फायबर्स, प्रोटीन्स भरपूर आहेत असं वाटतं, परंतु कच्चं अन्न जे आहे ते पचायला जड जातं आणि या आजारात तर पचनशक्तीच मुळात बिघडलेली आहे, तर तुम्हाला हे फारसं पचणार नाही. अगदीच खायचं असेल खूप कमी प्रमाणामध्ये, त्यातही हरभरा, राजमा यासारखे पदार्थ, वाटाणा हे टाळा. आणि दुसरे मूग वगैरे तुम्ही कधीतरी थोड्या प्रमाणामध्ये किंवा वाफवून खाल्लेत तर उत्तम. घरगुती उपायांमध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं की इथे पचनशक्ती कमी झालेली आहे, तर आतडे आपले कमकुवत झालेले आहेत, तर अन्नपचन नीट होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पाचक चूर्ण घरच्या घरी तुम्ही सहज बनवू शकता. धणे, जिरे, ओवा आणि बडीशेप सम प्रमाणामध्ये घ्यायचं, ते थोडंसं भाजून घ्या, त्यामध्ये अर्धा एक चमचा सैंधव टाका आणि मिक्सरला त्याची छान अशी पूड करा. एकदमच बनवून पंधरा दिवस, महिनाभर हवाबंद डब्यात ठेवा. दोन्ही वेळच्या जेवणानंतर एक अर्धा ते एक चमचा हे चूर्ण आणि एक कपभर गरम पाणी असं घ्यायचं आहे. खूप चांगला फायदा होतो. कुठलंही औषध नाही, आहारातील घटक आहे, त्यामुळे याचे कुठलेही साईड इफेक्ट किंवा सवय लागणं होत नाही, परंतु फायदे मात्र खूप आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आतडे कमकुवत झालेले आहेत, आतड्यांचं त्याची धारणशक्ती कमी झालेली आहे, त्यामुळेच वारंवार तुम्हाला जुलाब लागतात. तर अशा वेळेला आतड्यांच्या आतलं लाइनिंग कुठेतरी आपल्याला रिपेअर करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रोबायोटिक्स खूप महत्त्वाचे ठरतात. त्यामध्ये ही दही, साधारण अर्धी वाटी दही, परंतु ते घरी बनवलेलं, ताजं, आंबट नसलेलं, फारसं फ्रीजमध्ये न ठेवलेलं, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पचायला जड जाणार नाही आणि कफ वाढवणार नाही, उन्हाने थंड होईल. त्यामध्ये सुद्धा अर्धी केळी, ती सुद्धा देशी व्यवस्थित पिकलेली छोटी जी केळी असते तर ती किसून यामध्येच व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. आणि तिसरा महत्त्वाचा यातला घटक म्हणजे सुंठ पावडर, अर्धा ते एक छोटा चमचा. पाचक आहे, कफ कमी करते, त्यामुळे हे मिश्रण घशाला तापदायक ठरणार नाही, पचनालाही तुम्हाला ते मदत करेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून पाच मिनिट साईडला ठेवा आणि व्यवस्थित एक एक चमचा असं लाळ व्यवस्थित मिक्स होईल असं सकाळी उपाशी पोटी, म्हणजे अगदी पाणी सुद्धा प्यायचं नाही, फक्त दात घासून तोंड धुवा आणि हे मिश्रण खायचं आहे. त्यानंतर सुद्धा अर्धा ते एक तास पाणी सुद्धा पिऊ नका, कारण पाणी पिलात तर ते मिश्रण हे आतड्यांना लागणारच नाही, पूर्ण ते धुवून जाईल. अगदी दोन चार दिवसामध्येच तुम्हाला याचा चांगला फरक जाणवले जाणवेल. मलाचे वेग कमी झालेले सुद्धा जाणवतील. तुम्ही सलग पंधरा दिवस, वीस दिवस हे करू शकता. तिसरं महत्त्वाचं म्हणजेच तक्र प्रयोग आहारामध्ये तर घ्यायचंच आहे, त्यासोबत औषध म्हणून सुद्धा ताक हे खूप महत्त्वाचं ठरतं. तसं तर दुधाचे पदार्थ खायचे नाही, पण तर त्यामध्ये तुम्ही अर्धा ते एक चमचा तूप हे सुद्धा पचनाला मदत करतं, आतड्यांचं रिपेअर करण्यासाठीही अत्यंत आवश्यक असं आहे. देशी गाईचं किंवा घरी बनवलेलं साजूक तूप हे घ्या घ्यायला काहीही हरकत नाही. पद्धतीने घ्यायचं आहे तर एकतर ते ताजं घरी बनवलेलं, फार फ्रीजमध्ये न ठेवलेलं, आंबट नसलेलं असं ताक नाही, फक्त अर्धा जास्तीत जास्त एक ग्लास एवढंच. त्यामध्येही मघाशी आपण पाहिलेलं पाचक चूर्ण आवर्जून टाका. दुपारच्या जेवणाच्या मध्ये मध्ये घोट घोट घ्यायचं आहे, म्हणजे मग ते I B S साठी किंवा आतड्यांच्या आजारासाठी औषध म्हणून काम करते. याच्याने तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट मिळणार आहेत. तरीही खूपच त्रास असेल तर आयुर्वेदिक औषध बिल्वादी चूर्ण, बिल्व म्हणजेच बेलफळ आणि इतर घटक द्रव्यांपासून बनवलेलं एक चमचाभर रात्री एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत घाला, सकाळी त्याला चांगली उकळी आणून गाळून ते घोटघोट घ्यायचं आहे. औषध आहे त्यामुळे थोडीशी रिस्क राहणार आहे, पण जर का तुम्हाला खूपच त्रास असेल तर नक्कीच पंधरा दिवस महिनाभर सलग हे घेऊ शकता. ती कल्प, कुटजारिष्ट किंवा पंचकर्मामध्ये बस्ती, वमन, अर्थातच वैद्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व करावं लागणार आहे. त्याच्याने सुद्धा चांगला रिझल्ट मिळतो. आणि शिवाय नियम अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला प्लेलिस्ट त्याची पाहायला मिळेल, ते नक्की पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अजून असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा.